नमस्कार. टेलरिंग, फॅशन डिझायनिंग सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र आहे. भारतातच नव्हे, हा जगामध्ये सुद्धा सर्वाधिक रोजगार देणारा व्यवसाय आहे. भारतामध्ये अनेक जण हा व्यवसाय करत आहेत, त्यामध्ये महिलांचा सहभाग तर फार मोठा आहे. यामध्ये भरपूर काही करता येऊ शकतं. आपल्याला जर साधी मशीन चालवता आली तर यामध्ये कितीतरी प्रकारचे कपडे आपण बनवू शकतो. तर त्यासाठी व्यवसाय कसा वाढवायचा, व्यवसायात कसे बदल करायचे, यासाठी आम्ही येत्या 10 फेब्रुवारीला एक फ्री वेबिनार घेणार आहोत. तो जरूर तुम्ही अटेंड करा. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. तर हा व्यवसाय तसा पाहता फार मोठा आहे. यामध्ये नानाविध प्रकारचे कपडे आहेत, नाना प्रकारचे आयटम्स म्हणजे बॅग्स आहे, कितीतरी गोष्टी आहेत. तुम्हाला जर साधी मशीन चालवता येत असेल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये भरपूर काही करू शकता. आजकाल मंदीचं क्षेत्र आहे, अनेक जण ह्या व्यवसायात आहेत, बरेच जण यशस्वी आहेत आणि काहींना अजूनही काहीतरी अडथळे येत असतात. अनेक जणांच्या डोक्यात असतं हा व्यवसाय सोडून द्यावा. आपल्याला येणारं काम हे कधीही सोडू नये, त्यामध्येच आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्यासाठी आपल्याला काही गोष्टींची गरज असते, थोड्याफार ट्रेनिंगची गरज असते. तर तुम्ही येत्या वेबिनार जरूर अटेंड करा, त्यामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी आम्ही सांगणार आहोत. आपल्याला हे काम तर येत असतं, आपण नेहमी करणारे फॅशन करत असतो, नेमका फॅशनचा ट्रेंड बदलतो, मग त्यावेळी आपली गडबड होते, मग आपण काय करावं? आपल्याला म्हणजे मदतनीसाची गरज असते, आपल्याला ट्रेनिंगची गरज असते, अनेक गोष्टी असतात, ॲक्सेसरीजची गरज असते. मग कित्येकांना ह्या गोष्टी माहीतच नसतात. तर त्यासाठी सतत आपल्याला काही ना काही म्हणजे नजर ठेवावी लागते. ह्या वस्तू कुठे मिळतात, काय फॅशन चालला आहे, काय ट्रेंड चालला आहे, फिटिंग कसं चाललेलं आहे, लोक कुठल्या प्रकारचे काम करत आहेत आणि ह्याची माहिती न मिळाल्यामुळे आपण कुठे ना कुठे अडखत असतो आणि त्यामुळे आपल्या व्यवसायात परिणाम होतो. तुम्ही तुमचा व्यवसाय भरपूर मोठा वाढवू शकता जर तुम्हाला या गोष्टींची माहिती झाली तर. तर आम्ही या वेबिनारमध्ये तुम्हाला ही सर्व माहिती देणार आहोत. त्यामुळे तुमचा काम तर वाढेल आणि सोबत तुमचं उत्पन्नसुद्धा वाढणार आहे. आणि हा या क्षेत्रामध्ये भरपूर काही नाव पण तुम्ही करू शकता, याची आम्ही गॅरंटी देऊ.
तर लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या 42 वर्षापासून फॅशन डिझायनिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे <clears throat> classes आहेत पुण्यामध्ये शनिपार चौकात, इतर ठिकाणी ब्रँच आहेत. त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटचं यूट्यूब चॅनलवरती अनेक व्हिडिओ आहेत जे तुम्ही फ्रीमध्ये पाहू शकता. सोबत लिबर्टी इन्स्टिट्यूटचे गावोगावी सेमिनार झालेले आहेत, ते एक केवळ नाममात्र फीमध्ये, त्यामध्ये लाखो महिलांनी भाग घेतलेला आहे आणि अनेकांना लिबर्टी इन्स्टिट्यूट माहितीसुद्धा आहे. कोरोनामध्ये आम्ही ऑनलाईन कोर्सेसही सुरू केलेले आहेत जे घर बसल्या तुम्ही शिकू शकता. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आणि हा क्लास 24 तास चालू असतो. पाहिजे तो पॅटर्न तुम्ही पाहिजे त्यावेळेला शिकू शकता. सोबत त्याचीसुद्धा माहिती मिळणार आहे आणि व्यवसायातील बदल, व्यवसाय कसा वाढवायचा याची माहिती तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही जरूर क्लिक करा, त्यामुळे तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि हो, इतरांना ही गोष्ट नक्कीच सांगा, त्यामुळे त्यांचाही फायदा होणार आहे. लिबर्टीचे पुस्तकंसुद्धा तुम्हाला माहिती आहे, तयार पेपर कटिंगचे, ते नुसतं कापडावर ठेवायचं आणि कट करायचं, एवढ्या सोप्या पद्धतीचे. म्हणून लिबर्टीचा वेबिनारसुद्धा तुम्हाला भरपूर काही देऊ शकतो, तर तोही फ्रीमध्ये आहे, तर जरूर अटेंड करा. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. येत्या 10 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजता आपण भेटूया. नमस्कार.
तर नक्की अटेंड करा हा फ्री वेबिनार 10 मार्चला दुपारी 4 वाजता. ही माहिती तुमच्या फ्रेंड्समध्येही फॉरवर्ड करा. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.